मेडशी टोल प्लाझा संदर्भात शासकीय नियमांची पायमल्ली होत असल्याचा मनसे वाहतूक सेनेचा आरोप. 60 किलोमीटरपेक्षा जास्त असायला पाहिजे असा शासनाचा नियम आहे, परंतु शासनाच्या नियमाला तिलांजली देत टोल प्लाझा मालकांनी 60 किलोमीटरच्या अंतरात दोन टोल प्लाझे सुरू करून वाहनधारकांची आर्थिक लूट करून शासनाच्या डोळ्यात अंजन घातलं आहे, असा आरोप मनसे वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे यांनी केलाय. वाशिमपासून तोंडगाव टोल प्लाझा 7 किलोमीटर आहे, तर त्याच टोल प्लाझापासून मेडशी येथील टोल प्लाझा 45 किलोमीटर अंतराच्या आत आहे. त्यामुळे शासकीय नियमानुसार मेडशी येथील टोल प्लाझा 60 किलोमीटरच्या वर बांधायला पाहिजे होता, परंतु तो नियमाला डावलून बांधल्याने तो सुधारित नियमानुसार बांधण्यात यावा, अन्यथा मेडशी येथील टोल प्लाझावर मनसे स्टाईलने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा मनसे वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे यांनी दिलाय. यावेळी मनसे जिल्हाध्यक्ष राजू किडसे पाटील, शहर अध्यक्ष रवी वानखडे, ओमप्रकाश फड, शेख उमेर यांच्यासह मनसे वाहतूक सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.
टोलचं नाव. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे. मी वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष गजानन वैरागडे. विषय असा आहे, नितीनजी गडकरी यांनी अधिवेशनामध्ये सांगितलेलं आहे, किमान टोलचं अंतर हे दुसऱ्या टोलपासून 60 किलोमीटर असायला पाहिजे, परंतु वाशिम येथील टोल नाका तोंडगाव टोल प्लाझा हा वाशिमवरून येथे 10 किलोमीटर आणि त्या तोंडगाव टोल प्लाझावरून हा जो मेडशीच्या समोरचा जो टोल आहे हा फक्त 45 किलोमीटर येते. तर नितीनजी गडकरी यांनी अधिवेशनामध्ये म्हणलेलं आहे आणि त्यांनी एक GR सुद्धा काढलेला आहे. तर त्या अनुषंगाने हा टोल किमान 60 किलोमीटरच्या समोर बांधायला पाहिजे होता. तर मी महाराष्ट्र निर्माण वाहतूक सेनेच्या वतीने व महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने नितीनजी गडकरी व तसेच टोल प्रशासनाला सांगू इच्छितो की हा जो टोल आहे हा 60 किलोमीटरच्या वर बांधण्यात यावा, अन्यथा महाराष्ट्र निर्माण वाहतूक सेनेच्या वतीने या ठिकाणी तीव्र असं आंदोलन छेडण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे.